अंधार गडद झाला म्हणून पहाट थांबत नाही, अंधार गडद झाला म्हणून पहाट थांबत नाही, वादळ आलं म्हणून नौका माग फिरत नाही, वादळ आलं म्हणून नौका माग फिरत नाही मित्रा. संघर्ष अजून संपलेला नाही मित्रा, कारण तेरी जीत अभी बाकी है, तेरी जीत अभी बाकी है. हौसला बुलंद रखो, हौसला बुलंद रखो. मी स्वप्नील भंडारे तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं मनस्वी स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तलाठी होण्याचं स्वप्न तुम्ही उराशी बाळगून या ठिकाणी अभ्यास करताय आणि तो उत्साह, ती ऊर्जा, ती उरात या ठिकाणी जिवंत ठेवण्यासाठी, ती पेटवण्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच या ठिकाणी तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरती आणि बाळासाहेब शिंदे सरांची टीमने असं ठरवलंय की यापुढे तुम्हाला काही मोफत सेशन या ठिकाणी देण्याचे, मोफत सेशन तुम्हाला युट्यूबच्या या लाईव्ह सेशनमध्ये होणार आहेत सकाळी सात वाजता. मग त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत पाठवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, जे काय तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करण्याचं, जे काय तुमच्यामध्ये ऊर्जा तेवत ठेवण्याचं, जे काही तलाठीची परीक्षा होईपर्यंत तुमच्यासोबत खंबीरपणे पाठीशी उभा राहण्याचं काम या ठिकाणी talathi factory करत आहे, करत राहील, हा माझा शब्द आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे काय आहे? सात दिवस सात महारथी आणि सात वाजता सकाळी सात वाजता काय असणार आहे त्याबाबतचा उलगडा या ठिकाणी मी थोडक्यात करणार आहे. मोफत असणार आहे आपल्यासाठी, मोफत लाईव्ह सेशन असणार आहेत, मोफत लाईव्ह सेशन. हे काय, कोण घेणार, कशावरती आधारित असणार आहेत? ज्या विद्यार्थी मित्रांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील जो विद्यार्थी मित्र या ठिकाणी तलाठी हो हो पाहण्याचं स्वप्न पाहत आहे, अभ्यास करत आहे, प्रामाणिकपणे त्या ध्येयाशी एकनिष्ठ आहे, अशाच विद्यार्थ्यांसाठी आणि त्याच विद्यार्थ्यांनी युट्यूबला सकाळी सात वाजता लाईव्ह यायचंय. कधीपासून यायचंय? एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चालू होतोय. आपल्यासाठी सात महारथींचा, सात सप्तपदींचा, हा सात सब्जेक्टचा सात महारथींसोबत सकाळी सात वाजता सुरू होतोय लाईव्ह सेशन. कोण असणार आहे या सात महारथींची ओळख मी या ठिकाणी करून देतोय. विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः मराठी आणि इंग्रजी व्याकरणातले किंग, राजा माणूस, विद्यार्थ्यांच्या सदैव पाठीमागं, हजारो विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवलेले माननीय श्रीयुत balasaheb shinde sir. Balasaheb Shinde sir आपल्याला या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी हे महा लाईव्ह सेशन या ठिकाणी घेतील. balasaheb shinde sir सर्वांना सर्वोत्परी परिचित असणार आहे व्यक्तिमत्व या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या मनामधलं एक ऊर्जास्थायी आणि एक आधारस्थित स्थान असलेलं balasaheb shinde sir Marathi आणि इंग्रजी हे दोन सेशन घेतील. महा लाईव्ह सेशन असणार आहे सात वाजता. हे सेशन सुरू होत आहेत एकोणीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजल्यापासून. बघा, त्यामध्ये दुसरे या ठिकाणी महारथीमधील महाविद्वान नाव घेतो मी विठ्ठल पुंगळे सर. बघा विठ्ठल पुंगळे सर या ठिकाणी तुम्हाला दिसतोय फोटो. विठ्ठल पुंगळे सर हे शिकवणार आहेत भूगोल. बघा विठ्ठल पुंगळे सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सकाळी सात वाजता तुम्हाला सेशन होईल भूगोलचं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण दोन नंबरला घेऊया, दोन नंबरला घेऊया बुद्धिमत्ता. कोण शिकवत असणार आहे बुद्धिमत्ता? सुमित काकडे सर. बघा सुमित काकडे सर या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील, सुमित काकडे सर, लक्षात ठेवा बुद्धिमत्ता शिकवायला आपल्याला या ठिकाणी सकाळी सात वाजता असणार आहेत. त्यानंतर घेऊया आपण दुसरं गणित घेऊया. आता बुद्धिमत्ता झाला, आता गणित घेतलं पाहिजेत. बघा गणित घेऊया. हे दिसतायत तुम्हाला सर, हे सर तुम्हाला दिसतील शरद जाधव सर. या ठिकाणी गणित तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहेत शरद जाधव सर. बघा तीन झाले, तीन दिवस झाले, सात दिवसातले तीन दिवस झाले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे घेऊया आपण प्रशांत कदम सर. काय शिकवतील आपल्याला? पॉलिटी शिकवतील. बघा पॉलिटी सगळ्यांच्या आवडीचा विषय असतो, स्कोरिंगचा विषय असतो, परंतु कशा पद्धतीने या ठिकाणी त्यामध्ये मार्क घ्यायचे असतात, परीक्षा आपल्याला या ठिकाणी सोपी कशी करायची असते, तर त्यांच्याकडून शिकवा शिका आपलं शरद प्रशांत कदम सर. बघा प्रशांत कदम सर झाले. त्यानंतर बघूया आपण पुढील अंतरकर सर. अंतरकर सर शिकवतील आपल्याला इतिहास. इतिहास विषय सोपा करून देण्यासाठी येणार आहेत अंतरकर सर. अंतरकर सर शिकवतील आणि पूर्ण इतिहास या ठिकाणी तलाठी परीक्षेसाठी विचारले जाणारे प्रश्न हे कशा पद्धतीने टॅकल करायचे सोप्या पद्धतीनं हा इतिहास आपल्या मनामध्ये रुजवण्यासाठी येतील अंतरकर सर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतील, आता balasaheb shinde sir तुम्हाला सांगितलं, परंतु ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान विषय हा खूप अवघड जातो, ह्या संकल्पना समजत नाहीत, त्याकरता येत आहेत आपल्याला, त्याकरता येत आहेत सर अनिल कोलते सर. कोण येणार आहेत? अनिल कोलते सर. सर्वांच्या मनामध्ये हा तलाठी परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने सोपा करायचा, मनामधील भीती कशा पद्धतीने ती घालवायची आणि अभ्यासामध्ये रुची कशी तयार करायची, ह्या सात दिवसाला लाईव्ह या, हजारो विद्यार्थी संख्येनं लाईव्ह या आणि या सात दिवसाचा आनंद घ्या. या सात महारथींसोबत तुमचा अभ्यास तुमचा अभ्यास जो काय आहे तो रस्ता सुलभ करण्यासाठी, तो अभ्यास मनामध्ये एक नवी ऊर्जा पेटवण्यासाठी, तो अभ्यास या ठिकाणी परीक्षेत यश मिळवण्यासाठी या सात महारथींना या ठिकाणी सकाळी सात वाजता एकोणीस जानेवारी पासून लाईव्ह घेऊन येत आहे. विद्यार्थी मित्रांनो ही सुवर्ण संधी सोडू नका. हा विषय कशा पद्धतीने सोपा करायचा आणि तो सोपा केलेला मनामध्ये कसा बसवायचा आणि परीक्षा पद्धती सुलभ कशी आपल्याला या ठिकाणी तो पेपर टॅकल करता येईल आणि एकशे ऐंशी प्लस मार्क या तलाठी परीक्षेत कसे मिळवता येईल. मग पेपर कोणी घेऊन द्या, I B P S ने घेऊन द्या, टी सी एस ने घेऊन द्या, नाही तर एम पी एस सी ने घेऊन द्या, परंतु आपला नंबर त्या ठिकाणी लागला पाहिजे, त्या निवड यादीमध्ये नाव आलं पाहिजे. त्याकरता ही अहोरात्र कष्ट करणारी तुमच्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीर उभे असणारी टीम या ठिकाणी मी घेऊन येत आहे सर्वांसमोर सकाळी सात वाजता. नक्की या एकोणीस जानेवारी पासून सकाळी सात वाजता आपल्याला उपस्थित राहायचे लाईव्ह युट्यूबला आणि त्या अभ्यासाचा त्या सेशनचा आनंद घ्या आणि मनामध्ये ती ऊर्जा तेवत ठेवा. आणि हेच तुमच्या यशाचं खरं गमक आहे, हेच गणित आहे आणि तुम्ही अभ्यास करून तुमच्या यशाला गवस निघाला. मी या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.